सगळा आवाज कर, सगळा आवाज.
सगळं काढ तिला जेवढे येतात.
गौरव येतात त्यावर.
यो डेंजर आहे. वापस वापस.
3000पेक्षा जास्ती पोरं चालतात आज पालखीत आणि त्या पालखीत चालतो सौभाग्य आहे. आणि तुम्हाला व्ह्यू बघायचा का? आता बघा. आई माऊलीचा आये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एकविरामाई सकाळ. थेट ब्लॉग चालता चालता चालू केला, चालू नव्हता केला ना, जेव्हा जरा करून द्या. काय बोलतो बाबा, आपला काय नाही आज नाही आपणच वाचतो काय, आपण वाचतो ना ना वरचा आपण टॉपचा हात राव.
आपला गाणी वाजतो बरं. विषयच नाही ना.
अरे तुमची काय गरज आहे? ए मुकेश, काय कट मारले तुम्ही टॉपची रे, दिसलीच नव्हती, नाद नाही तुझा.
हे पण नाद हा. नाद काय रे, नाद.
आणि इथे अध्यक्ष काय ऐक नाही, पोरांचा कार्यावर असता माणसाने. चला असते असते जाऊयात जरा, घाटाचा रस्ता आहे आज, घाट आहे, बघू काय आहे ते. गाईस तर आता चहा प्यायला थांबलोय आम्ही. तू चटणी रोल घेऊन दिला, धन्यवाद भावा.
तू चटणी घे.
पाहुणे नाही चटणी दिलाय घेऊन, हा नाही चटणी दिलाय कोणी काय.
तर त्याला कोणी चहा बी त्याला मी
हे घ्या रे सगळे रोल घ्या, हे घ्या सगळे घ्या, सगळे घ्या. हे करण रोलच घ्या. मग यो योकाला बोलतो, यो कालेड्या तू काला बोलतो रे? बिस्किट घेण्या की पैसे त्याने दिले ना.
किती त्यांनी लाख रुपये तर नाही दिले, 20 रुपये दिले.
हा
नोट बघ आता त्याच्या.
बघ नोट हे बघ.
चल नाही चटणी डायलॉग घेतले ना वा, घे बाबा काय.
लोक बोलतात कमबॅक करायला निघलो आम्ही.
<laughs> हा
लोकांना माहिती आहे कोणत्या मुलं आहात तुम्ही.
ए!
केसामंदी गजरा फिरताना गजऱ्या नजरा, केसामंदी गजरा फिरताना गजऱ्या नजरा, या या पोरी.
आज काय हेतू शेट वाटतं ऐकण आहे, सगळं देवस्थान करतच निघलाव. भेटतील ते त्या मंदिरात जातो, भेटेल त्या मंदिरात. आज यो कोणतं मंदिर आहे बाबा? बाबा बाबा बापदेव ना, बापदेव मंदिर.
बापदेव.
कसा करायला नयन शेटणी बघा कसं टी शर्ट घातले. ये चांगलं. हा कवल ना मी घातले नाही की आहे का
गोल्डन गोल्डन
200ची टी शर्ट, 50, 200ची टी शर्ट, 50 इनर आणि
तुमची लायकी?
500
150ची आणि 50चा चष्मा.
पाचशे नाही नाही ट्राय ती ट्राय घेऊन ना माझी मी लाईट म्हणजे बारीक दवा शिर्डीला गेलतो
चल चल नको मप्पाला करू चल. हा
चल
3 वर्षा पहिले, दवा आणली वापरीत नाही, तुला दिली, आता तू घालतोस ना.
अजून वापरतो तू.
<laughs> नयन नयन बघ का लुक बघा मागच्या ई बाबो. नाही तुझ्या अन्याय झाले बाबा, मला नाही बघायला यो आणि घेतो मुद्दाम रे बघ. नाही इथेच तुझ्यावर बी अन्याय जास्ती उरलाय आणि
आणि जास्त उरले मटा पूस, मी पुसले पूस तुझ्या ह्याच्यात पूस
हा घे पटकन करा.
नीट.
कंप्लेंट टाक, कंप्लेंट टाक. उरो उरो ना, उरो ना, डायरेक्ट धावत नाही मी काय.
वालडर मावशी
वांदारे
त्याला बरं वाटलं असतं, 2 दिवस अंग नाही धावला.
2-3 वर्ष अन्याय झाला
जायला पाणी का बरबाद करते.
बाबा बाबा. ए पाणी नका,
पाणी जरी उरला असता दाखव, दाखव.
ए
मी चप्पल घालती
ए पाणी ए पाणी नका उरो, पाणी नका उरो, पाणी नको, पाणी नको.
पाणी ना उरू पाणी
गायकवाड बघा, गायकवाड माफ कर, गायकवाड माफ करा.
भांडण झालेले काही. अरे
इन्स्टा रील स्टार हर्ष 10K आपल्याला भेटलेला आहे.
भाई गाणे घाले आता.
गाणे
गाणे
500 रुपये लागू झालं पाहिजे.
500 रुपये लागू झाले.
अरे एकच बाई, बाई,
ए ए
एकच बाई आमच्या हर्षाबाई बटा उगली छातीवर 50 तोला गल्ल्यामध्ये आमच्या हर्षाबाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये.
हो
आमच्या हर्षाबाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये.
घ्या 200, द्या 200.
अरे जमा करीत आला ते.
इथे यो काय पाणी बी आवाज सोपला असेल ना बिसलरीचा घे.
जलवा जलवा नाचल.
सोन्या सोन्या, अगो बाय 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 बाय. काही नाही.
वाह क्या सीन है.
जिंकली सोन्या 50-50 अंतराने गाडी मारताय. अगो बाय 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 बाय. तवली आलेला आहे आम्हाला घ्यायला. चला गावठी जिंकली जिंकली. नयला ए याला
याला सर्दींना सणा माहित ना इथं नाचतो.
ए या पोराला आनंद तरी काय झाला? ह्यो आनंद तरी काय होता? हा काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला? आनंद तुमचा गगनात मावल्यासारखा होता.
या आनंद बघ गगनांना भाऊ याचा.
मनीष शेठ काय म्हणता? हा
सोन्या की मातू
हा
त्या पोराला सांगून गाडी मारली बघ. चांगले ना, मी गाडी तीच जाईल.
मी नाही सांगितलं हो का? पकवाला तर आम्ही चला घाटात घाटात पोहोचतो जरा इथं थांबू आणि निघू.
अरे बैल असा टापा पडे होता.
ये ओ
बरोबर बरोबर बरोबर.
हा आईच्या गावात कशा कसा आवाज काढतो? कालाय कालाय. अरे सगळा आवाज कर, सगळा आवाज.
ए थांब थांब थांब, चालू.
सगळं काढ तुला जेवढे येतात.
जवळ येतात तवर.
यो डेंजर आहे. वापस वापस. बरोबर बरोबर बरोबर.
डेंजर बाबा बाबा
गाडी चालव, गाडी चालव, गाडी.
गाडी गाडी गाडी.
डेंजर कुठला आहे?
बरोबर.
थांब ना, थांब ना.
ए ए ए डेंजर. ए कुठला? आईच्या गावातला.
युट्यूबला ब्लॉगर आहे, ब्लॉगर.
एक नंबर गाईस, एक नंबर टॉपचा आवाज काढत होता तो पोरगा. आता आम्ही पण एक एक आवाज काढून दाखवतो. आमच्या बी काही कमी कला आहे. चला एक एक चला दाखवा प्रत्येकाच्या बाहेर. हे बाई, याचा आवाज याला होता दरजे. तुला नाही, तू करू बी नाही शकत.
मुक्या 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 मुक्या.
नाही ना, मला नाही आवाज नाही मला करता येत.
मुख्य मात्र काहीतरी का का ना
आवाज करायला आवाज नाही.
तू रे डेंजर डेंजर आवाज काढत होता बाकी तो. चला आता घाट चढताव बाबा, आस्ते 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 प्रवास काढायला लागत. मी कोणता आवाज काढू?
यो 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 यो.
राहिला लेट आलो. हा
लेट आलो काहीच नाही.
लेट आलो ना. पावभाजी आहे नाश्त्याला, त्या मग जेवायला आपला नाश्त्याला.
अरे आता पाच सहा पाव तरी घाल.
नाही, मी दोनच.
नावाला कॅमेरा बंद केल्यावर जोर घाल. गाईज, जाम भारी वाटतं आणि पावभाजी आहे. पावभाजी खाऊन काय लपडा नाही व्हायला पाहिजे बस. या सांगणं.
न्यायची गाडी आणि
त्यांची गाडी हलू हलू चालतं, शेताइथंच घुसतं कुठं बी पाणी नाही रे.
न्यायची गाडी आणि लोडिंग आहे, तिला डम्पिंगला न्यायची. आता बघू इथे कुठे डम्पिंग ग्राउंड असला चांगला.
अरे काले अरे तुझ्यामुळे काय होईल का मागच्या ना पब्लिक विचार कर ना थोडा.
ठेव ना, ठेव. पब्लिक संपले म्हणून
पब्लिक संपले. अरे कसले पब्लिक संपले?
पण 25 खाला आम्ही याच्यामध्ये तिघ हिस्साला आहो.
कोणती ग? पाणी रे.
तिघ कोण, तिघ कोण?
पाणी कापला मी बिस्लेरी तुला ठेवायला ना.
तुम्ही आधी गेली एक बी.
ताप हे करून देणार एक घोट.
तिघ कोण आहेत त्याच्यात? राकेश आणि मी आणि देवा. देवाचे आहे. देवाने नाही आणलं, देवाने देवा आम्हाला बोलला.
नाही आणलं.
नाही.
एकच
ते तुम्हाला आणल्यात. आमचा झाला. अरे तुम्ही माझ्या आधी आपल्या मला शिकू लागे, त्यांनी सगळं तिथे कपडे आम्हाला दिल्या. काही जेव्हा एक एक राऊंड केला ते दुसऱ्या राऊंड साठी सज्ज आहेत.
आमचं काल्या इट्या ब्लॅक करंट, ब्लॅक करंट तोच सांगतो.
Dark fantastic.
Dark fantastic.
जेवढे उपमा देऊ तेवढं कमी आहे.
निग्रो.
ते काय पण नको. आपल्या इकडे कोण?
आपल्या इकडचं का बोलू तो याला तो त्या व्हिडिओ नाका बिका जीव लावला. ए, बरं तो डोलो बी काढतो ना तो. तो नाही का लक्ष्मी लक्ष्मी ओय, ओय. त्याला करायला एकदा. त्यांना आता याद आहे. लक्ष्मी लक्ष्मी ओय, ओय. ओय, ओय.
ओ इंग्लिश बोलतात ते लोक.
बरं ना, बरं.
नाही ना.
कर ना, कर ना.
अरे नाही येते, नाही आहे.
कशी व्हिडिओ कशी? याला बाहेर भेटले तरी बाहेर पाव झाले.
कसला म्हणताय? ए, थांब ना. करण अंडी अंडी साप करून ठेवला तुझी.
哎呀，哎呀，妈咪，细了。
बाबा कुठे गेला लुक्का?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ए भाई, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला, त्याला आवाज नाही.
बऱ्याच टायमानंतर पोचलेलो आहे आम्ही आता वाघजाई मंदिरला. गाईस लय चाललो, एक तास जास्ती चाललो, 1 वाजला ना आता पोचले आम्ही वाघजाई मंदिरला. जेवून झोपली बी असती लय जण आणि आम्ही पोचल्या चपलीच्या मुले, बाकी काय नाही. ऊनच तवरा पाहिला असताना बार बार बस ना झोपना, बस ना झोपना. आता इथं आराम करू आणि इथून पालखी एकदम जोरदार काढतात ते मग बघा तुम्ही आता थोड्या टायमानंतर. गाईस, तर आता पालखी निघली आहे आणि फुल धमाल चालू आहे बघा. वाघजाई मंदिरातल्या जस्ट पालखी निघाली आहे, फुल धमाल. आता जाऊन जरा आपण सुद्धा तुम्हाला क्लिक करतो चांगल्या चांगल्या व्हिडिओ. आता इथून मस्तपैकी बघा पालखी निघताना कशी माझा निघते इथून सुद्धा. 3000पेक्षा जास्ती पोरं चालतात आज पालखीत आणि त्या पालखीत चालतो सौभाग्य आहे. आणि तुम्हाला व्ह्यू बघायचा का? आता बघा. आई माऊलीचा आये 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 आई माऊलीचा जय श्रीराम, जय श्रीराम.
जय एकविरा. चला मग वाट कसली होता? बोल बाबा.
कसं वाटलं तुला येऊन?
हा
भावाला प्रश्न विचार.
दोन
किती किती?
बोला.
विचार ना
मी प्रश्न मी या नाही ना बैल करायला शर्यतवाला.
त्या नाही ना, आम्ही
कसं वाटतं भावा तुला पालखीमध्ये?
माझा दुसरं वर्ष आहे.
हा
त्याने विचारला.
बरा आला चांगला.
हॅलो, अरे थांब ना जरा.
हॅलो.
तुम्ही जरा शांत बसा ना. माझं दुसरं वर्ष आहे.
ए
मी जेवणाच्या ठिकाणी 3 वाजता आलो. मागच्या व्हिडिओ तुझ्या असं मी भेटलेलो आपण तुला.
काय बोलतो 3 वाजता? अच्छा मग संकेत गायकवाडाबद्दल काय बोलणार?
यावर्षी जरा जास्त, यावर्षी जास्त हे झाले. नियोजन तर खूप छान आहे.
ते जाऊन दे, छान आहे ना.
नियोजन विषय काय बोलणार नाही, एकदम टॉप लेवलला.
या वर्षी पाणी बिनी एकदम टॉप लेवलला वाटण्यात आलं, एकदम कडक नियोजन, कसल्याच गोष्टीची कमी नाही यावर्षी. नक्कीच बालू पाटील, भेटूया पुढच्या सत्रामध्ये. आता आता आम्ही इथून प्रस्थान करतोय.
धन्यवाद बाबा.
थांबलो तर पायांचा आमचा नुकसान होऊ शकतो आता जागेवरती. आमची पोरा बिलागल्यात आता म्हशी सारखी. आम्ही सुद्धा निघतो गाढवा सारखा न थांबता. चला.
गाईस, तर आता पोहोचले आम्ही रात्रीच्या होल्डवर. सगळे जण इथं पक्की भुकावल्यान भुकावल्यान, पोरं आमची भुकावल्यान, त्यांना लागले पक्की भूक. हे चिवडा घाला घेतले, सँडविच फुल मागले. इथं ऑर्केस्ट्राचा स्टेज सुद्धा लागेल आहे. हे बघा. या बघला थोड्या टायमात जाऊ आपण धमाल करायला, तोपर्यंत जरा खाऊ पिऊन घेऊया थोडा थोडा. ओ हो गाईस, काय सांगू आज जेवणाची गोष्ट, एकदम टॉपचा जेवण आहे आज. पनीर, पालक पनीर, चणा डाळ, मशरूम बिशरूम आणि जो जांभूळ आणि सगळं काय असलेला आज आस्वाद घेणार आहे आम्ही. असं तर जेवण रोज पालखीचा चांगला सुद्धा असतोच, पण इथे चोरीचा प्रमाण सुद्धा खूप आहे. आणि इथे आता आम्ही जेवत आहे, तुम्ही बघत आहात. चला तिकडे ऑर्केस्ट्रा सुद्धा चालू आहे, तर नंतर बाकीचा काय ते करू.
मंडळी, पालखी सजवायचा काम चालू आहे सध्या. आपले विशाल भाऊ आणि त्यांच्यासोबत एक दादा आहे, रोजच करतात म्हणजे. पण आता उद्या पायथ्याला आपल्या पालखी आता पायथ्याला उद्या दर्शनासाठी निघणार आहे. सो रात्रीचे आता 12 वाजायला आल्यात लगभग आणि ते तयारी चालू आहे सगळी टोटल. नाही, पोरांची मजा मस्ती अशीच टाइमपास. आणि तसंच ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. उद्या सकाळच्याला आपला आवाज आणखीन थोडा कमी होईल, धुलबिल पक्की जाते हल्ली. आणि उद्याचा सुद्धा ब्लॉग येईल. गडावरती चढण्याचा खूप जोरदार धमाकेदार मजा मस्ती असेल उद्याच्या ब्लॉगमध्ये सुद्धा. बँड बिंड फुल धमाल करू. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.